तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता पावसाळा सुरू होण्यास फक्त 2 महिने राहिलेले आहेत आणि यंदाचा 2025चा पावसाळा कसा राहील याबद्दल हवामान खात्याचा अंदाज आलेला आहे व हवामान खात्याने यंदाचा पावसाळा कसा राहील याबद्दल सांगितलेलं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आपल्याला दुष्काळ परिस्थिती पाहायला मिळणार आहे व यंदाचा पावसाळा कसा राहील याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मान्सून 2025मध्ये चांगला पाऊस बरसणार असा अंदाज जे आहे हवामान खात्याने दिलेला आहे. तर देशामध्ये 2024पेक्षा 2025मध्ये यंदाचा पावसाळा चांगला राहणार आहे असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर मान्सून हंगामात चांगल्या पावसाचा अंदाज काही जागतिक हवामान केंद्रांनी वर्तवला आहे. प्रशांत महासागरातील हवामान स्थिती पाहता भारतात जून ते सप्टेंबर दरम्यान सरासरी किंवा सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र जे आहे शेतकरी मित्रांनो, यंदा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सूनचे आगमन होणार आहे आणि यंदाचा पावसाळा महाराष्ट्रामध्ये चांगला राहणार आहे असा अंदाज जे आहे हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच भारतामध्ये यंदाचा मान्सून चांगला बरसणार आहे असा अंदाज जे आहे हवामान खात्याने दिलेला आहे. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाचा म्हणजे दुष्काळ स्थिती कुठेही पाहायला मिळणार नाही. सगळीकडे जे आहे चांगला पाऊस पडण्याची अंदाज या ठिकाणी यंदा जे आहे हवामान खात्याने दिलेला आहे. तर हा होता शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण या ठिकाणी अंदाज आणि जून ते सप्टेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार असल्याची हवामान खात्याने वर्तवलेले आहे. तर शेतकरी मित्रांसाठी ही होती एक आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.